नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे ही सुंदर अशी कथा बघणार आहोत. कधी हसते कधी रडते, भावनांच्या सागरात कधी डुबते कधी बुडते, अधीरतेच्या वावटळीत कधी हरवते, कधी सापडते स्वप्नांच्या दुनियेत, कधी रमते कधी विसरते, क्षणात वेदना क्षणात आनंदाचा साज. मन हे बावरे नेहमीच खेळते काही राज अस्तित्वाच्या शोधात. कधी स्थिर कधी अस्थिर, मनाच्या या वावटळीत नेहमीच असते गहीर. कधी आठवणींच्या गाठी उलगडते हे बावरे मन. प्रेमाच्या वावटळीत कधी हरवते हे वेडसर मन. आशांच्या पंखांनी स्वप्नांच्या नभात उडते, दुःखाच्या धुंदीत कधी शांततेचा शोध घेत. मनाच्या बावरेपणाची कहाणी क्षणाक्षणात बदलते. ही मनाची नाजूक राणी कधी समजून घेता येते, कधी रहस्यमय राहते हे मन बावरे. नेहमीच आपल्या वाटेने जाते मन हे बावरे. सकाळचे 8 वाजले होते, तरीसुद्धा घरातलं कोणीसुद्धा उठलं नव्हतं. सगळीकडे शांतता पसरली होती. मोबाईलवर राणीचा फोन परत परत येत होता. तेवढ्यात देवघरातून आवाज आला, दिवसभर झोपा काढायच्या आहेत की काय? बाप तशी पोरगी, दोघे पण सारखेच आहेत. संपूर्ण घरात धुपारत फिरवत आईची बडबड चालूच होती. दररोज बडबडल्याशिवाय उठायला जमतच नाही वाटतं म्हणत आई देवपूजा आवरून किचनमध्ये जाते. राणीचा फोन परत परत कानाजवळ वाजत होता. मंजिरी झोपेतच राणीचा फोन उचलते. काय ग, किती लवकर फोन केलास, मला झोपू दे ना थोडा वेळ. डोळे चोळत चोळत राणीचा फोन कट करते आणि घड्याळाकडे बघते तर 8 वाजले होते. अरे बापरे, आज मला बराच वेळ झाला म्हणत झोपलेली मंजिरी गडबड घाईने उठते. बरं झालं राणीने फोन केला, नाहीतर आज उशीरच झाला असता. राणी म्हणजे मंजिरीची खूप जवळची अशी एकच मैत्रीण होती, जीवाभावाची. मंजिरी रूमच्या बाहेर येते.
आईची किचनमध्ये बडबड ही चालूच होती. बाबा सोफ्यावर दोन्ही कानात कापसाचे बोळे घालून किती बडबडते तेवढी बडबड म्हणत पेपर वाचत बसले होते. आईची होत असलेली चिडचिड बघून मंजिरी जिन्याच्या हळूहळू पायऱ्या उतरत होती. तोपर्यंत आईचं लक्ष तिच्याकडे जातं. आता आंघोळ करून लवकर आवरणं आहेस की ती सुद्धा मीच घालायला पाहिजे तुला? आता लहान आहेस का, तुला परत परत सांगावं लागतं. तुझ्या बाबांना तर काही फरकच पडत नाही, बसलेत आपले पेपर वाचत. लवकर आवर आणि ये नाश्ता करायला म्हणत आई बाबांना चहा देण्यासाठी जाते. बाबा हळूच कानातले कापसाचे गोळे काढतात आणि आईला बोलतात, अगं किती बडबड करशील, एखाद्या दिवस उशीर झाला म्हणून काय झालं? आले मोठे तिची बाजू घेणारे, तुम्ही सुद्धा त्यातलेच. किती वाजले आहेत बघा जरा घड्याळात म्हणत आईने रागाने बाबांना चहा दिला. अगं मंजिरी, लवकर आंघोळ आवर आणि तयार हो, नाही तर आज तुझ्या आईची बोलणी ऐकूनच पोट भरून घ्यावे लागल असे बाबा म्हणतात. मंजिरीला खूप हसायला येतं. दोघे सुद्धा तयार होण्यासाठी जातात. तर हे मंजिरी पाटीलचं छोटंसं कुटुंब करवीर तालुक्यात संभाजीनगर ह्या परिसरात राहणारं. आई गृहिणी होती. बाबांचा छोटासा फूड मार्केटिंगचा व्यवसाय होता. त्या व्यवसायाचे रूपांतर मंजिरीने रात्रंदिवस मेहनत घेऊन एका मोठ्या कंपनीमध्ये बदललं होतं. मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर तिने बऱ्याच गोष्टी आत्मसात केल्या होत्या. 2-3 वर्षातच तिने आपल्या कंपनीचे नाव खूप मोठं केलं होतं. स्वतःच्या मालकीचा भला मोठा बंगला सुद्धा बांधला होता. मंजिरी खूप नाजूक आणि गोड मुलगी होती. तिचा चेहरा तेजस्वी आणि आकर्षक होता. तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक होती. तिचे डोळे एवढे बोलके होते की जणू काही त्या डोळ्यांनी प्रत्येक भावना व्यक्त करू शकते. तिचे गाल नेहमी लाल, गुलाबी आणि गोड हसण्याने भरलेले असायचे. त्यामुळे तिचा चेहरा अजूनच तेजस्वी दिसायचा. ती नेहमी साधे पण स्टायलिश कपडे घालायचे. लांब सडक रेशमी केस कधी कधी बांधायची तर कधी कधी तसेच सोडून द्यायची. ती चालताना नेहमी तिच्यामध्ये एक विशेष आत्मविश्वास बघायला मिळायचा. तिच्या प्रत्येक पावलांमध्ये तिच्या व्यक्तिमत्वाची झलक उमटायची. तिच्या आवाजामध्ये एक वेगळीच जादू असायची, एक वेगळीच मिठास जी कोणाच्याही मनाला मोहित करायची. जेवढी तापट तेवढीच हळवी अशी ही मंजिरी. मंजिरी आणि तिचे आई बाबा असं त्यांचं तीन त्रिकूट कुटुंब होतं.
मंजिरी पटकन आवरून खाली आली. आई आज एवढं का चिडले हे कळायला मार्गच नव्हता. तिघंसुद्धा डायनिंग टेबलवर बसून गुपचूप नाश्ता करत होते. दोघांना शांत बघून आईने विषय काढला मंजिरीच्या लग्नाचा. काय म्हणते मी मंजिरी, तू केव्हा लग्न करणार आहेस? तुझ्या बरोबरच्या मुलींना मुलंसुद्धा झाली. तुझं लग्नाचं वय निघून जात आहे, पण तुला लग्न करायचं नाही काय? किती दिवस मी तुझ्या पाठी लागले आहे, लग्न कर लग्न कर म्हणून, पण तू काय मनावर घेतच नाहीस. अजून किती दिवस थांबायचं? आलेल्या स्थळांना बाहेरच्या बाहेर हाकलून लावतेस. आईची बडबड ही चालूच होती, पण मंजिरी मात्र शांत बसून नाश्ता करत होती. अगं मी तुझ्याशी बोलते, ह्या भिंतीशी नाही. अगं मी तुझ्या भल्यासाठी बोलते आणि तू अशी गप्पच नाश्ता करत बसली आहेस. काही बोलशील की नाही? काहीतरी बोल. लग्न करणार आहेस की नाही तू? आता 29 गाठणार आहेस. आता नाही लग्न करणार तर काय म्हातारपणी लग्न करणार आहेस का? तेवढ्यात राणी मंजिरीला बोलवण्यासाठी तिथे येते. आईच्या प्रश्नांचा मंजिरीवर केलेला भडीमार ऐकून राणीला खूप हसायला येतं आणि ती मंजिरीला खूप चिडवायला लागते. आई, तिला का उगाच बोलताय? ती ह्या जन्मात तरी काय लग्न करत नाही. राणी हसतच मंजिरीला चिडवत आईला बोलते, अगं कितीतरी स्थळं येऊन गेली हिला, पण हिला एक सुद्धा मुलगा पसंतच पडत नाही. आई मंजिरीकडे रागाने बघतच बोलत होते. अगं दुसरं कोणी तुला पसंत असेल तर तसं सुद्धा सांग. आईची बडबड चालू होती आणि मंजिरी तिच्या प्रश्नांवर हो नाही मान डोलवत उत्तर देत होती. आई आता बस कर ना, मला या विषयावर चर्चा नको आहे, असं म्हणत मंजिरी नाश्ता अर्ध्यातच सोडून राणीबरोबर बाहेर जाते. तुला किती वेळा सांगितलं तिला असं लग्नासाठी फोर्स करू नको म्हणून. गेली ना नाश्ता न करताच. जेव्हा तिला एखादा मुलगा पसंत येईल तेव्हा ती करेल लग्न. तू काय एवढी घाई करते तिच्या लग्नाची? बाबा रागाने आईला बोलत बोलत तिथून निघून जातात. करा तुम्हाला काय करायचे ते म्हणत आई रागाने प्लेटा उचलून किचनमध्ये जाते. आई मंजिरीच्या काळजीपोटी तिच्या भविष्यासाठी बोलत होती, कारण प्रत्येक आईला आपल्या मुलगीचं लग्न व्हावं, तिचा संसार चांगला व्हावा, ती सुखात राहावी असंच वाटत असतं.
मंजिरी घरातून बाहेर पडली, गाडी काढली आणि सरळ ऑफिसला गेली. ऑफिसमध्ये गेल्यानंतर राणी आणि बाबांना ऑफिसमध्ये सोडते आणि जवळच असणाऱ्या नदीच्या तीरावर जाऊन बसली. शांत वातावरण, पक्ष्यांची किलबिलाट, नदीच्या वाहणाऱ्या स्वच्छ थंडगार पाण्याचा प्रवाह चालू होता. सूर्य थोडासा तापला होता. त्याचे प्रतिबिंब नदीच्या पाण्यात चमकत होतं. वाहणारी नदी म्हणजे एका अशा प्रवासाची कहाणी होती. आईने बोललेले शब्द मनातून काही केल्या जातच नव्हते. परत परत ते विचार मनात घोळत होते. आईचं तरी कुठे चुकले, तेव्हा ती तिच्या जागी बरोबरच आहे. तिच्यासुद्धा माझ्याकडून काहीतरी अपेक्षा असतीलच ना. मी लग्न करावं, माझा सुखी संसार असावा. प्रत्येक आई आपल्या मुलीच्या भविष्याचाच आणि तिच्या सुखाचाच विचार करत असते. असा विचार मंजिरीच्या डोक्यात चालू असताना काही क्षणासाठी हरवते कुठेतरी. अगं चल ना कॅन्टीनमध्ये, किती वेळ असा अभ्यास करत बसतेस? राणी मंजिरीला लायब्ररीमध्ये अभ्यास करत असताना बोलते. अगं थांब, थोडंच राहिलं आहे, एवढं करते आणि मग आपण कॅन्टीनमध्ये जाऊया. मंजिरीचा अभ्यास झाल्यानंतर राणी आणि मंजिरी दोघी पण बोलत बोलत लायब्ररीच्या बाहेर जात होते. तेवढ्यात तिला जोरदार धडक बसली. सगळी पुस्तके इकडे तिकडे पडली. सगळी पुस्तके गोळा करताना ती नजर वर करून समोर बघणार, तेवढ्यातच समोरून त्याचा आवाज आला. असं दिवसाढवळ्या कोणालाही धडकताय काय? जरा पुढे बघून चला ना. डोळे आहेत की नाही की आंधळे झाला? त्याचं हे बोलणं ऐकून मंजिरी एक क्षण सुद्धा तिथे थांबणार नव्हतीच, पण नजरवर करून पाहताच ती स्वतःच हरवून जाते. दिसायला एकदम देखणा, रंगाने सावळा जरी असला तरी नाकी डोळे एकदम भारी, उंच कपाळ, त्यावर येणारे त्याचे ते केस, शर्टचे हात मागे फोल्ड केलेले होते, मेहनतीने कमावलेली शरीरयष्टी. मंजिरी त्याच्याकडे पाहतच हरवून गेली होती. तिला स्टुपिड म्हणत तिथून तो निघून गेला. एरवी कुणाचं सुद्धा ऐकून न घेणारी मंजिरी काही न बोलता त्याला बघत राहिली होती. राणी तिला बघतच राहिली होती. इतकी कशी शांत बसली ही, तो केवढा बोलून गेला तरी सुद्धा, असं म्हणत राणीने मंजिरीला हलवलं. तसं मंजिरी गोंधळलेल्या अवस्थेतून भानावर येते आणि आपली पुस्तके गडबड घाईने गोळा करत होती.
तेव्हा तिला त्यामध्ये एक मोरपीस सापडलं. ते मोरपीस बहुतेक त्याचं असावं, पण मनात कुठेतरी आलंच, इतका चिडका बिब्बा असणारा हा असं हळूवार मोरपीस जपत असेल. या गोष्टीला 4 वर्ष झाली होती, पण ते मोरपीस आणि डोळे अजूनही ती विसरली नव्हती. तिला 4 वर्षापूर्वी भेटलेला तो मुलगा आहे तरी कोण आणि का मंजिरीला त्याची सतत आठवण येते, हे बघूया आपण पुढच्या भागांमध्ये. कशी वाटली कथा हे सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन कथा मालिका मन बावरे घेऊन आले आहे. या नवीन प्रवासात तुम्हाला भरपूर अनेक प्रसंग आणि रोमॅन्टिक असे क्षण बघायला मिळणार आहेत. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.